Acharya 90 FM, 90 FM.
मी जयश्री जंगले, उपप्राचार्य, आचार्य आणि मराठे महाविद्यालय, सादर करत आहे एक प्रकारचं चिंतन किंवा विचारमंथन किंवा माहिती अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल. प्रतिभेला रंग, रूप, वर्ण, वंश, जातपात वा लिंगभेद यांची कुंपणं नसतात. ती स्फुरते कुणाही सहृदयाला, अनुभूतीपूत अस्वस्थ आत्म्याला. प्रतिभेचं आजच्या औपचारिक शिक्षणावाचून अडतं तरी कुठे? विश्वाच्या शाळेतल्या उघड्या डोळ्यांनी पाहिलेल्या व्यवहारातून शिकलेले पाठच तिला भावतात आणि पावतात. शाहीर अण्णाभाऊ साठे हे या सगळ्या निकषांचं जागतं उदाहरण होय. ते जसे जगले त्याला जागले. ते लिहायला लागले आणि लिहितच राहिले. साहित्यात त्यांनी आपलं आगळं स्थान मिळवलं. अण्णाभाऊंचं सगळंच साहित्य मोलाचं, जीवनाला उपयोगाचं, नव्या पिढीला प्रेरक ठरणारं, पण प्रचंड व्यासाचं. आणि म्हणूनच ते नेहमी पुन्हा पुन्हा लोकांसमोर आणण्याचा अनेक प्रकाशकांनी प्रयत्न केला. या संदर्भात किंवा अण्णाभाऊंच्या साहित्याचा जो एक संदर्भ ग्रंथ महाराष्ट्र शासनाने प्रसिद्ध केलेला आहे, त्याला अर्जुन डांगळे यांनी अतिशय सुंदर अशी प्रस्तावना लिहिलेली आहे आणि त्याच पुस्तकामधून काही भाग आता आपण पाहणार आहोत. सुरुवातीला मी निमंत्रित संपादक जे होते अर्जुन डांगळे यांनी जे लिहिलेलं आहे त्यातला काही भाग वाचणार आहे, जो आपल्याला अण्णाभाऊ यांच्या जीवनावर प्रकाश पाडणारा आहे असं लक्षात येईल. आणि आपल्याला हेही समजेल की अतिशय हलाखीच्या अशा प्रसंगातून जीवनातून अण्णाभाऊ साठे यांनी कायम हे तेजाची आराधना कशी केली किंवा यांनी कायम एक समतेचा ध्यास घेतला होता. काही संगी साथी त्यांना मिळाले आणि त्यांच्या साथीने त्यांनी एक समतेची ध्वजा किंवा एक प्रकारे या सगळ्या जे काही दलित आहेत, जे काही पीडित आहेत, त्यांना कुठेतरी चांगल्या मार्गावर किंवा अतिशय प्रगतीच्या अशा मार्गावर इतर प्रमुख प्रवाहामध्ये आणण्याच्या दिशेने जे काही मोलाचं कार्य केलेलं आहे त्या संदर्भात आपल्याला माहिती मिळणार आहे. कारण आंबेडकरांनी ज्याप्रमाणे सांगितलं की गुलामाला गुलामांची जाणीव झाली पाहिजे तेव्हाच तो त्याविरुद्ध पेटून उठेल, तर हाच संदेश अण्णाभाऊ साठे यांनी लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीने कार्य केलं. त्यांनी अशा काही रचना केल्या, अशी काही त्यांनी गाणी लोकांसमोर ठेवली, असे काही विचार त्यांनी साहित्यातून म्हणजे कथांमधून, कादंबऱ्यांमधून लोकांसमोर ठेवले की त्यामुळे लोकांना खरोखर या अशा दिशेने विचार करण्यासाठी एक चालना मिळाली, त्या दिशेने लोक प्रवृत्त झाले. जग बदल घालुनी घाव, सांगून गेले मला भीमराव. गुलामगिरीच्या या चिखलात रुतून बसला का ऐरावत, अंग झाडूनी निघ बाहेरी, घे बिनी वरती धाव, सांगून गेले मला भीमराव. धनवंतांनी अखंड पेयले, धर्मांधानी तसेच छळले, मगराने जणू माणिक गिळले, चोर जाहले साव, सांगून गेले मला भीमराव. अशा प्रकारची रचना अण्णाभाऊंनी केली आणि अशा अनेक रचना त्यांनी केल्या की ज्यांच्यामुळे समाज खरोखर ढवळून निघाला आणि त्यामधून जे आकाराला आलं ते अतिशय वेगळ्या प्रकारचं असं एक भान प्रत्येकाला आलं. हे वैयक्तिक भान होतं, त्याचबरोबरच सामाजिक भानही होतं. त्यांच्या रचना अनेक प्रकारच्या होत्या. त्यांनी काही कविता जशा लिहिल्या, काव्य रचना केल्या असं आपण म्हणू, त्यातही प्रचंड प्रमाणाचं वैविध्य होतं. म्हणजे त्यांनी गण लिहिलेला आहे. स्टालिनग्राडचा पोवाडा तर त्यांचा प्रसिद्धच आहे. मुंबईच्या गिरणी कामगारांबद्दलचा त्यांनी लिहिलेला पोवाडा जो आहे तो सगळ्यांना माहितीच आहे. माझी मैना गावाला राहिली, माझ्या जीवाची होते या काहिली, हा त्यांचा अतिशय प्रसिद्ध असा पोवाडा. त्याचबरोबर महाराष्ट्रासाठी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या वेळेला सुद्धा त्यांनी अगदी स्फुरणदायी असे काही पोवाडे लिहिले, काही रचना केल्या. त्याचबरोबर त्यांनी काही लोकनाट्य लिहिलेली आहे किंवा आपण असं म्हणू शकतो की महाराष्ट्रातल्या लोकनाट्याचे जनक हे अण्णाभाऊ साठेच आहेत. कुठेतरी खेड्यापाड्यांमध्ये अतिशय छोट्या प्रमाणामध्ये आणि तसं म्हटलं तर खूपशी प्रगत अशी नाही, अशी जी एक लोकनाट्याची परंपरा होती ती त्यांनी त्याला व्यापक स्वरूप देऊन, त्याला अधिक चांगलं सुघड असं रूप देऊन ते लोकांपर्यंत आणलं आणि आज ती लोकनाट्याची परंपरा अजूनही तेवढ्याच जोमाने चालू आहे.
हा एक मला असं वाटतं ही त्यांनी मराठी साहित्याला आणि मराठी जगताला दिलेली देणगीच आहे. त्याचबरोबर त्यांच्या कथा ज्या आहेत त्यामधून किंवा त्यांच्या कादंबऱ्यांमधून सुद्धा त्यांनी अनेक वेळा जे पीडित आहेत, जे शोषित आहेत, वंचित आहेत अशा लोकांचं चित्रण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांची जी परिस्थिती आहे, त्यांची जी दयनीय अवस्था आहे ती लोकांपर्यंत आणलेली आहे. आणि त्याचा महत्त्वाचा भाग त्यातला हा की त्यांनी त्यामध्ये कुठल्याही प्रकारे ह्या आपल्यावर कसा अन्याय झाला आहे आणि आता आपण कसे या अन्यायाच्या चिखलात रुतून बसलेलो आहोत असं न दाखवता त्यामधून बाहेर पडण्यासाठी सुद्धा आपल्यालाच यामध्ये काहीतरी करणं भाग आहे आणि ते आपण कशा प्रकारे करायचं आहे असा कुठेतरी संदेश देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आता उदाहरणच जर सांगायचं झालं तर बरबाद्या कंजारी, चिरागनगरची भूतं, निखारा, पिसाळलेला माणूस, फरारी, भानामती ह्या त्यांच्या कथासंग्रहांची नावं जी आहेत तीच पाहिल्यावर आपल्याला हे काही कथासंग्रह आहेत, याच्या व्यतिरिक्त अनेक कथासंग्रह त्यांनी लिहिलेले आहेत, पण यांच्या नावावरूनच आपल्याला लक्षात येतं की त्यांनी नेमकं कशा प्रकारचं लेखन, कशा प्रकारचं प्रेरणादायी, स्फुरणदायी असं लेखन त्यांनी केलेलं असावं. त्याचबरोबर इनामदार आणि पेंग्याचं लगीन ह्या त्यांनी केलेल्या त्यांची ही नाटकं आहेत. शाहीर, लोकशाहीर होते ते, म्हणजे लोकांसाठी आणि लोकांना ज्यामधून काहीतरी लोकजीवन जगण्याच्या दृष्टीने प्रेरणा मिळेल अशा प्रकारचं साहित्य त्यांनी, अशा प्रकारची शाहिरी त्यांनी केली, अशा प्रकारच्या रचना त्यांनी केल्या, पोवाडे त्यांनी रचले. त्यांची जी काही लोकनाट्य किंवा तमाशाच्या अंगाने जाणारे जी रचना आहेत त्यासुद्धा सगळ्यांना म्हणजे आपण ऐकलेल्या असतात, पण या अण्णाभाऊंच्या आहेत हे अनेकदा माहीत नसतं. ते म्हणजे अकलेची गोष्ट, दुष्काळात तेरावा, पेंग्याचं लगीन हे सुद्धा त्यातच होतं आणि मुख्य म्हणजे माझी मुंबई. मुंबई वाटेगावहून आलेल्या या व्यक्तीला मुंबई इतकी आपलीशी वाटली की ही मुंबई महाराष्ट्रातच राहिली पाहिजे, यासाठी त्यांनी आचार्य अत्र्यांच्या बरोबर अक्षरशः जीवाचं रान केलं. त्यांना रशियाला जाण्याची संधी मिळाली कारण की ते लोकशाहीर होते, ते लोकांसाठी काहीतरी लोकांमध्ये जागरूकता आणणारे होते आणि एका अशा समाजाचं प्रतिनिधित्व करत होते की आपण असं म्हणू की आंबेडकरांनी जसं काही एका वंचित समाजाचं प्रतिनिधित्व करताना हे दाखवून दिलं की या समाजातली व्यक्तीसुद्धा कशी श्रेष्ठ ठरू शकते, सर्वश्रेष्ठ ठरू शकते, त्यांचाच वारसा पुढे अण्णाभाऊंनी नेला असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. कारण 15-16 वर्षापर्यंत अक्षर ओळखही नसलेला हा माणूस एवढी साहित्य निर्मिती करतो आणि त्यामध्ये कुठेतरी महाराष्ट्राच्या मातीचा गंध मिसळलेला असतो, त्यामध्ये कुठेतरी मराठी माणसाची, बहुसंख्य मराठी जनांची एक वेदना बोलून दाखवलेली असते आणि त्याचबरोबर त्यामध्ये या सगळ्या परिस्थितीला बदलण्याची एक जिद्द निर्माण करण्याच्या दृष्टीने काहीतरी स्फुल्लिंग चेतवलेलं असतं. अशा प्रकारची रचना जी त्यांनी केली ती आपण असंच म्हणायला हवं की त्यांनी बाबासाहेबांनाच पुढे नेण्याचे, त्यांचे विचार पुढे नेण्याच्या दृष्टीने प्रयत्न केले आणि म्हणूनच त्यांना रशियामध्ये आमंत्रित केलं होतं शिष्टमंडळात, एका शिष्टमंडळासाठी, मंडळातर्फे, आणि त्याचं त्यांनी प्रवास वर्णन माझा रशियाचा प्रवास हे अतिशय सुंदर लिहिलेलं आहे. त्याचबरोबर त्यांच्या काही कादंबऱ्याही प्रसिद्ध आहेत. चित्रा ही अतिशय गाजलेली कादंबरी, वारणेच्या खोऱ्यात, रत्ना, गुलाम, संघर्ष, चंदन, चिखलातील कमळ, रानगंगा, माकडीचा माळ, वैजयंता, वारणेचा वाघ, फकीरा हे ह्या त्यांच्या गाजलेल्या कादंबऱ्या. यामध्ये महाराष्ट्राचं जनजीवन, विशेषतः ग्रामीण भागातलं जनजीवन हे आपल्या डोळ्यांसमोर उभं केलेलं आहे. त्याचबरोबर त्या काळातला म्हणजे 40, 50, 60 या दशकातला महाराष्ट्राचा ग्रामीण भाग, नेमका भूभाग म्हणू आपण, कसा होता हे देखील त्यांनी दाखवलेलं आहे. अतिशय सुंदर असं वर्णन केलेलं आहे. म्हणजे रानगंगा ही जी त्यांची कादंबरी आहे, या कादंबरीची सुरुवातच जे होते ती सह्याद्रीचे दोन समोरासमोर उभे ठाकलेले कडे आणि त्यांच्यामधून वाहणारी रानगंगा आणि तिच्या दोन्ही बाजूला वसलेले अरण्य अशा वर्णनाने होते. आणि मग या भागातले लोक कसं जगत असतील, त्यांच्या उदरनिर्वाहाचं साधन कसं असेल, ती साधनं कशी अपुरी असतील, त्यात पुन्हा आणखीन जातीय वादामुळे त्यांना कोणकोणत्या प्रकारच्या आपण असं म्हणू की समस्यांना आणि त्याचबरोबर ते त्यांचं एक जर चिरडून जाणं होतं, त्यांना तोंड द्यावं लागत असेल आणि मग त्यातून कधी ते बाहेर येतात किंवा कधी त्याच्या या सगळ्या वजनाखाली दडपून जातात. ह्या प्रकारचं चित्रण त्यांनी जे केलेलं आहे ते खरोखरच अतिशय अप्रतिम असं आहे.
स्टॅलिनग्राडचा पोवाडा म्हणजे त्यांच्या शाहिरी वाङ्मयातला हा एक मुकुटमणीच ठरेल असं म्हणायला पाहिजे. त्यांनी बर्लिनचा पोवाडाही लिहिलेला आहे. मला हे महत्त्वाचं वाटतं की वाटेगावासारख्या एका खेड्यात जन्मलेल्या या एका व्यक्तीने यांना संपूर्ण जगाच्याच एकूण परिस्थितीची कशी जाण होती आणि त्यातूनच त्यांना जी जाण होती ती परत पुन्हा लोकांपर्यंत, महाराष्ट्रातल्या जनतेपर्यंत, ज्यांना बऱ्याच जणांना यातलं काहीच ठाऊक नव्हतं, त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा जो प्रयत्न केला तो खरोखरच अवर्णनीय असाच म्हणायला पाहिजे. महत्त्वाची गोष्ट ही आहे की त्यांच्या कादंबऱ्यांवर अनेक चित्रपट देखील निघालेत आणि ते सगळेच चित्रपट खरं सांगायचं तर गाजलेले आहेत. म्हणजे वैजयंता म्हटल्यानंतर ही कादंबरी कुणाची हे कुणाला कदाचित आठवणार नाही, पण हा अतिशय सुंदर असा चित्रपट आहे हे प्रत्येकालाच आठवेल. त्याचबरोबर आवडी, माकडीचा माळ, चिखलातील कमळ, वारणेचा वाघ हा तर अतिशय गाजलेला चित्रपट. त्याचबरोबर अलगूज, फकीरा या त्यांच्या कादंबऱ्या ज्या आहेत त्यांच्यावर चित्रपट निर्मिती ही झालेली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट अशी ही की या चित्रपटांना अतिशय, या चित्रपटांवर आधारित, त्यातल्या प्रसंगांवर आधारित अतिशय सुंदर अशी गाणी व्यंकटेश माडगुळकर, जगदीश खेबुडकर यांनी लिहून दिलेली आहेत. गदी माडगुळकरांनी लिहिलेली आहेत गाणी आणि पटकथा आणि संवाद व्यंकटेश माडगुळकरांनी लिहिलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला सगळ्यांना परिचित असणारी नावं म्हणजे अनंत माने, जगदीश खेबुडकर हे. प्रभाकर जोग यांनी चिखलातील कमळ याला संगीत दिलेलं आहे. राम कदम यांचं वारणेच्या वाघाचं संगीत तर कोणी विसरूच शकणार नाही. तर या अशा प्रकारे दिग्गजांनी सुद्धा नावाजलेल्या किंवा ज्यांना दाद दिली आहे अशा या व्यक्तीची आज आपण म्हणू की त्यांची पुण्यतिथी किंवा त्यांचा स्मृतिदिन आहे आणि जयंती आहे. आणि त्यांच्या बद्दलचा आणखीन काही जाणून घेण्याच्या दृष्टीने मी तो मगाशी म्हटल्याप्रमाणे अर्जुन डांगळे लिखित हे संपादकीय जे आहे त्यातला काही भाग वाचून दाखवणार आहे. अण्णाभाऊंच्या वाङ्मयाचे मूल्यमापन करणारे खूप लिखाण अलीकडे झालेले आहे. पण वाटेगावहून पायी चालत मुंबईत आल्यानंतर कष्टाची कामे करणारे, शिक्षणाची ज्ञानाची परंपरा नसलेले अण्णाभाऊ हे मराठीतील प्रतिभावंत शाहीर, लेखक म्हणून प्रसिद्धीला आले. ते कम्युनिस्ट चळवळीकडे कसे आकर्षित झाले याचा शोध घेणे मला आवश्यक वाटते. वाटेगावहून मुंबईत आल्यानंतर ज्या माटुंगा लेबर कॅम्पमध्ये अण्णाभाऊ आले तिथे त्यांच्या प्रतिभेला आकार मिळाला.
वैचारिक तात्विक बैठक मिळाली त्याच लेबर कॅम्पमध्ये माझाही जन्म झाला. मी तिथे वाढलो. लहानपणी लेबर कॅम्पात पाहिलेले अण्णाभाऊ, त्यांचे पाहिलेले तमाशे, ऐकलेले पोवाडे हे पुसटसे आठवत होते. संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलन काळात अण्णाभाऊ अमर शेख गव्हाणकर यांनी जे महाराष्ट्रात वादळ उठवले होते ते अधिक स्पष्ट आठवत होते. अण्णाभाऊंना पुढे मान्यता मिळाली. कथाकार, कादंबरीकार म्हणून त्यांनी स्वतःचे कसे स्थान निर्माण केले हेही मी अभ्यासले आहे. पण माझ्या मनात सतत जो प्रश्न होता तो म्हणजे अण्णाभाऊ ज्या लेबर कॅम्पात वाढले ते त्यांचे वय संस्कारक्षम होते. अण्णाभाऊंजवळ मुळातच असलेली प्रतिभा बहरली, फुलली, तिला आकार आला, वैचारिक अधिष्ठान प्राप्त झाले. यामागचा इतिहास आणि वस्तुस्थितीचा शोध घेण्याचा प्रयत्न कुणी केला नाही. हा प्रयत्न करणे किंवा शोध घेणे हे मला आवश्यक का वाटते याची कारणे म्हणजे अण्णाभाऊ हे अस्पृश्य मांग जातीत जन्मलेले. कुठचीही ज्ञानाची, शिक्षणाची परंपरा इथल्या समाजव्यवस्थेने त्यांना लाभू दिली नाही. त्यामुळे जाडजूड ग्रंथांचे वाचन करून अण्णाभाऊंना वैचारिक बांधिलकी निर्माण करणे शक्य नव्हते. त्यावेळी अण्णाभाऊ जेमतेम मराठी वाचू शकत होते. घराण्याचा वैचारिक वारसा मिळणे शक्यच नव्हते. वारसा मिळाला पण तो कष्टाचा, दारिद्र्याचा आणि महारा मांगाची कला म्हणून जिच्याकडे पाहण्यात आले त्या ढोलकी, तुणतुणे आणि तमाशाचा. या सगळ्या संदर्भाच्या पार्श्वभूमीवर अण्णाभाऊंनी जी प्रतिभेची झेप घेतली, ती वैचारिक मार्क्सवादी बांधिलकी स्वीकारली, त्या गोष्टीचा शोध घेण्यासाठी मी अनेकांशी चर्चा केली. विशेषतः माटुंगा लेबर कॅम्पमधील कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते कॉम्रेड हरी जाधव व त्याच लेबर कॅम्पात वाढलेले थोर विचारवंत आणि साहित्यिक बाबूराव बागुल यांनी त्यासंबंधीची वस्तुस्थिती सांगितली. तसेच आईवडिलांनी अण्णाभाऊंच्या व कम्युनिस्ट चळवळीच्या ज्या आठवणी सांगितल्या त्या आधारे वाटेगाववरून पायी चालत आलेला आणि पोटासाठी लेबर कॅम्पातील झोपडपट्टीत स्थायिक झालेला मांग समाजातील तरुण ते काही एक बांधिलकी स्वीकारून महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि साहित्यिक क्षेत्रात तेजाने तळपणारे अण्णाभाऊ यामधला काळ जो बराच अज्ञात राहिलेला आहे त्याची सांगड घालून मी तो मांडणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनाच्या या जडणघडणीचा जो काळ आहे त्याविषयीची बरीच माहिती अर्जुन डांगळे यांनी करून दिलेली आहे. वसुंधरा पेंडसे नाईक यांनी लोकनाट्याचे जनक शाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी अशा शीर्षकाचा जो लेख लिहिलेला आहे त्यातही त्यांनी अतिशय सुंदर प्रकारे विवेचन केलेलं आहे की सामाजिक बांधिलकी हा शब्द आपण अलीकडे सरसकट वापरत असलो तरी त्याचा नेमका कोणता अर्थ आपल्याला अभिप्रेत असतो हे निश्चित सांगता येणे जरासे अवघडच आहे. प्रत्यक्षात ज्या समाजात आपण जन्मलो, वाढलो, त्या समाजाबद्दल वाटणारी कृतज्ञता आणि आस्था व्यक्त करण्यासाठी त्या समाजाच्या प्रगतीला हितकर आणि उपयुक्त अशी कृती करण्याची तीव्र इच्छा म्हणजे सामाजिक बांधिलकी असे म्हणता येईल. ज्यांच्या आयुष्याकडे आणि साहित्याकडे पाहिल्यावर या व्याख्येची यथार्थता पटावी असे उदाहरण म्हणजे शाहीर अण्णाभाऊ साठे. प्रतिभेचे लेणे कुणा भाग्यवंताला लाभेल हे सांगता येणे कठीण. नाहीतर वाटेगावच्या गावकुसाबाहेर मातंग समाजात जन्मलेला अण्णाभाऊ साठे नावाचा मुलगा, ज्याला वयाच्या 15-16व्या वर्षापर्यंत धड अक्षरोळखही झालेली नव्हती, तो मराठी साहित्यातील मानसन्मान मिळवतो. फकीरा या त्याच्या बावनकशी कादंबरीची 16वी आवृत्ती निघते. मराठी व्यतिरिक्त भाषा माहीत नसलेला हा अभिजात कलाकार रशियाला जाऊन येतो आणि त्याच्या साहित्यकृतींची भाषांतरे केवळ भारतीय नव्हेत तर भारताबाहेरील भाषांमध्येही केली जातात. या अघटिताचा अर्थ कसा लावायचा? भाऊ मांगांच्या घरात जन्मलेल्या अण्णांनी दारिद्र्य फार कोवळ्या वयात अनुभवले, समाजाच्या उपेक्षेचे चटके सहन केले, वेठबिगारीतील अमानुष पिळवणूक भोगली, गिरणी कामगारांच्या हालअपेष्टा आणि शोषण सोसले आणि झोपडपट्टीतील बकालपणाची सोबतही केली. इतके अपार दुःख भोगलेल्या अण्णांच्या साहित्यात कुठेही आक्रस्ताळा तळतळाट, समाजाला शिव्याशाप किंवा अन्याय करणाऱ्यांना खलास करण्याची भाषा आढळत नाही. हे त्यांचे ठसठशीत वैशिष्ट्य प्रकर्षाने जाणवणारे आहे. समाजाकडून ज्यांच्यावर अन्याय होतो त्यांच्याकडून दोन प्रकारच्या प्रतिक्रिया झालेल्या नेहमीच आढळतात. अन्यायाचा प्रतिकार करताना ज्यांनी अन्याय केला त्यांना जशास तसे उत्तर देऊन अद्दल घडवणे ही त्यातील एक प्रतिक्रिया असते. दुसऱ्या प्रतिक्रियेत अन्यायाबद्दल चीड असते, त्याचा प्रतिकार करण्याची जिद्दही असते, परंतु त्या अन्यायापाठची कारणे शोधून ती नाहीशी करण्याची तळमळ असते. ज्यांनी अन्याय केला त्यांच्यावर संतापण्याऐवजी ज्यांच्यावर अन्याय झाला त्यांच्याबद्दलची सहानुभूती, आस्था, आत्मीयता अधिक असते. अपार करुणा आणि संपूर्ण मानवजातीच्या हिताची मनीषा तिथे सामावलेली असते. येशू ख्रिस्त, भगवान बुद्ध, ज्ञानोबा माऊली यांच्या डोळ्यांतून पाझरणाऱ्या करुणेचा आणि मनात दाटलेल्या मानवहिताच्या मनीषेचा अंश ज्यांना लाभतो त्यांच्या कृतीत, उक्तीत, साहित्यात सृजनाची बीजे आढळतात, संहाराची नव्हे. आणि अण्णाभाऊंच्या साहित्यात हेच दिसून येते.
अण्णाभाऊंचे साहित्य इथे मुख्यतः पोवाडे वाचताना हे जाणवतं की अण्णाभाऊंनी हिंसाचार, अत्याचार याचा नेहमीच धिक्कार केलेला आहे. फाळणीच्या पार्श्वभूमीवर पंजाब, दिल्ली येथे भडकलेल्या जातीय दंग्यावर रचलेल्या पोवाड्यात ते म्हणतात, माणुसकी पळाली पार, होऊनी बेजार पंजाबातून, सुडाची निशा चढून लोक पशुहून बनले हैवान. माणुसकीच्या या हत्येने विषण्ण झालेले अण्णाभाऊ कळवळून सांगतात, द्या फेकून जातीयतेला, करा बंद रक्तपाताला, आवरोनी हात आपुला. भारतीयांनो इभ्रत तुमची ईर्षेला पडली, काढा बाहेर नौका देशाची वादळात शिरली. धरा सावरून एकजुटीने दुभंगली दिल्ली, काढा बाहेर राष्ट्र नौका ही वादळात गेली. आणि शेवटी भारतवासियांना ते आवाहन करतात, तू उठ आता सत्वर, हे तुडवून दंगेखोर, म्हणे अण्णा साठे शाहीर, सावरून धर तुझी तू शांतिध्वजा सत्वर. सुखशांतीचा पोवाडा गाजल्यांना ऐकवा, जाऊ द्या ती खोल खाली दामिनी सम शाहिरी. म्हणजे ही शाहिरीची वीज शेवटच्या स्तरापर्यंत, शेवटच्या कणापर्यंत जाऊन त्यामधून शांतीचा संदेशच द्यायचा आहे. हे जे अण्णाभाऊंनी सर्वांना सांगितलं ते मला वाटतं आजच्या परिस्थितीतही अतिशय उपयुक्त ठरत आहे. अण्णाभाऊ साठे यांनी दलित साहित्य संमेलनाचे अध्यक्ष असताना 1958 साली जे उद्घाटनपर भाषण केलं त्याच्यातला काही उतारा वाचून आपण या आजच्या कार्यक्रमाची सांगता करूया. एका झाडाखाली 3 दगडांची चूल करून मडक्यात अन्न शिजवून 2 मुलं बायको यांना जगवणारा हा दलित वरवर कंगाल दिसत असला तरी त्याची संसार करण्याची इच्छा केव्हाही पवित्र अशीच असते. कुटुंब संस्थेवरचा त्याचा विश्वास मुळीच ढळलेला नसतो, परंतु त्याची कुटुंब संस्थाच भांडवलदारी जगाने त्या झाडाखाली हाकलून दिलेली असते. त्याचे आम्ही निरीक्षण करावे, याची कारण परंपरा शोधावी आणि मग त्या कंगाल दिसणाऱ्या विषयी लिहावे, जपून लिहावे, कारण या समाजाची घडीन घडी त्या दलिताने व्यापवली आहे. अधिक काव्यमय शब्दात बोलायचे झाले तर असे म्हणता येईल की हे जग, ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर नसून दलिताच्या तळहातावर तरलेली आहे. अशा या दलिताचे जीवन खडकातून झिरपणाऱ्या पाझराप्रमाणे असते. ते जवळ जाऊन पहा, मग लिहा, कारण जावे ज्याच्या वंशा तेव्हा कळे हे तुकारामाचे म्हणणे खोटे नाही. म्हणून दलितांविषयी लिहिणाऱ्यांनी प्रथम त्याच्याशी एकनिष्ठ असले पाहिजे. तू गुलाम नाहीस, हे जग तुझ्या हातावर आहे याची जाणीव करून घ्यावी. जीवन वरच्या पातळीवर नेण्याची शिकस्त करावी आणि त्यासाठी लेखक हा सदैव आपल्या जनतेबरोबर असावा लागतो, कारण जो कलावंत जनतेबरोबर असतो त्याच्याबरोबर जनता असते. जनतेकडे पाठ फिरवणाऱ्याकडे साहित्यही पाठ फिरवत असते. जगातील सर्वश्रेष्ठ कलावंतांनी वाङ्मय हा जगाचा तिसरा डोळा मानला आहे. जनतेबरोबर असणे जरूर आहे. आजचा हा कार्यक्रम काही उतारे अण्णाभाऊंच्या स्वतःच्या साहित्यातले किंवा त्यांनी स्वतः उद्गारलेले आणि काही इतर अभ्यासकांचे असे ऐकल्यानंतर मला असं वाटतं की आजच्या श्रोत्यांना नक्कीच कुठेतरी अण्णाभाऊ साठेंचं साहित्य पुन्हा एकदा आपण वाचावं आणि त्यातून कोणता संदेश दिला आहे ते पाहावं अशी मनात इच्छा उत्पन्न होईल किंवा त्यांच्या चित्रपटातून त्यांनी कोणता संदेश दिलेला आहे हे जाणण्याबद्दल उत्सुकता निर्माण होईल अशी मला खात्री वाटते. धन्यवाद.
Acharya 90 FM, 90 FM.